ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सर्वांना विनंती आहे की कृपया आपण बसून घ्यावी.
दरबारमध्ये आलेले सुद्धा अर्जांवर केली जाईल. ज्यांच्याकडे लेखी अर्ज नसतील त्यांना तोंडी काय म्हणणं सांगायचं असेल त्यांनी जरूर, मी इथंच आहे, माझ्यापर्यंत यावं. आमचे तुमचं जे काही लेखी तोंडी म्हणणं असेल ते सुद्धा नोंदवून घेतलं जाईल. तात्काळ होण्यासारखं असेल तर अधिकारी आमचे सगळे इथं आहेत, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील आणि शक्यतोवर जागेवरच तो प्रश्न निकाली काढण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
जिल्हा पुनर्वसन अधिकारी शिव मॅडम, महसूल विभागाचे अधिकारी.
आता तो सरपंच म्हणतो नाही, एक मिनिट, आज आपण इथला असा मार्ग काढू. जिल्हा परिषद बांधकाम खात्यात मुंबईतलं काहीतरी होतं ना, नोकरीचं दाखल्याचं मी बघते. माझा आले होते, त्यांचा काहीतरी खोलीचा विषय होता.
किती फोटो घे. हा.
निकाल झालाय म्हणतात. कुसुमचा सरपंच आहे का? या अधिकारापासून मी आधी तुम्हाला वाचून दाखवलं.